जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर येथील 24 एप्रिल 2019चे तरकारीचे बाजारभाव पाहूयात. तरी तरकारीचे बाजारभाव हे प्रति 10 किलोग्रॅम प्रमाणे आहेत. कोबी 50 ते 110 रुपये, फ्लॉवर 60 ते 232 रुपये, घेवडा 200 ते 450 रुपये, वांगी 70 ते 150 रुपये, मका 40 ते 110 रुपये, फरशी 500 ते 600 रुपये, चवळी 250 ते 400 रुपये, दुधी भोपळा 80 ते 185 रुपये, भेंडी 170 ते 450 रुपये, कारली 500 ते 550 रुपये, पापडी 300 ते 465 रुपये, वालवड 400 ते 450 रुपये, काकडी 90 ते 165 रुपये, मिरची 200 ते 700 रुपये, गवार 150 ते 531 रुपये, ढोबळी मिरची 400 ते 400 रुपये, बीट 660 ते 125 रुपये व शेवगा शेंगा 100 ते 200 रुपये याप्रमाणे प्रति 10 किलो बाजारभाव तरकारीला भेटला. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.